मिरज तालुक्यातील बेडग मंगसुळी रस्त्यावर फिल्मी स्टाईलने पिकअप गाडीचा पाठलाग करत कोयत्याने हल्ला करून 7 लाख रुपये लुटले. पुण्यातील व्यापारी विजापूरला जातानाची घटना.
नाव विकास शंकरराव सोनटक्के.
परत सांगा.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के.
हां.
मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून, आपलं कुठलं पाहिजे, त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी. डोलीवर गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले, कोयता मारा सगळे पाच सहा जण होते. त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढाय गेलो गाडी, गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. गाडी 7 लाख रुपये कॅश होते. त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर MH 10 DT 4517 हा होता. हां, आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून पाच सात लोक होते. त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.